चंद्रकांत सांगितलं सभापती मोदय माझी आपल्याला विनंती आहे की सभागृहाची वेळ ही ठरवलेली असते सभागृहाचं कामकाज हे वेळेत सुरू होतं त्यांच्या अर्धा तास चर्चा आहेत त्या सदस्यांनी प्रश्न विचारण्यासाठी येऊन बसलं पाहिजे आम्ही याचं ब्रीफिंग दोन दोन तीन तीन दिवस घेतो अर्धा तास चर्चा पुढे जातो आता सकाळी आपण स्पेशल सिटिंग मध्ये लावलेल्या आहेत आता जर सदस्य नसतील आणि त्यांना जर या अर्धा तास चर्चेचं गांभीर्य नसेल तर लॅब्स करा आणि ह्या पुढे पुढे जाऊन रोज ब्रिफिंग घेऊन त्या अर्धा तास चर्चा होतच नाहीत आता ज्यांच्या मध्ये ज्यांची नावं आहेत अर्धा तास चर्चेमध्ये ते ता सदस्य नाहीत पण मंत्री आहेत आणि ज्यांचं नाव आहे म्हणजे सदस्य आहेत त्यांचे मंत्री नाहीत तर असं आहे साधारणपणे सभागृहाचं कामकाज पंधरा मिनिटासाठी स्थगित करण्यात येते